गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा बुद्धीचा देवता, विघ्नहर्ता म्हणून मानला जाणारा देव आहे. उद्या गणेश चतुर्थी. आता 10 दिवस दोन्ही वेळेला आरती, वेगवेगळ्या मोदकांचा बाप्पाला नैवेद्य. गणेशोत्सव जो गणेश चतुर्थीपासून सुरू होतो आणि अनंत चतुर्दशीपर्यंत चालतो, हा एक महत्त्वाचा सण आहे जो भारतात विशेषतः महाराष्ट्रात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. नमस्कार मित्रांनो, Man ki Shanti चॅनलवर पुन्हा आपले स्वागत आहे. सार्वजनिक गणेश उत्सवाची सुरुवात लोकमान्य टिळकांनी 1893मध्ये केली. त्याआधी गणपती घरोघरी बसवले जायचे. टिळकांचा गणपती उत्सव सार्वजनिक करण्यामागचा उद्देश लोकांना एकत्र आणणे आणि स्वातंत्र्य चळवळीसाठी जागृत करणे होता. त्यावेळी हा उत्सव एकत्रितपणे सर्व जातीय, धर्मीय एकत्र येऊन साजरा करायचे, ज्यामुळे सामाजिक एकता आणि सहकार्याला महत्त्व मिळाले. या उत्सवाचे स्वरूप गेल्या काही दशकात खूप बदलले आहे. पूर्वी गणेश उत्सव गणेश मूर्तीची स्थापना करून पताका लावून आरती, भक्तिगीते गाऊन साजरी केली जायची. पण आता त्या पताकांची जागा LED लाईटने घेतली. आरती आणि भक्तिगीताच्या जागी डीजेने घेतली. टिळकांनी त्यावेळेस गणेश उत्सवाची सुरुवात केली त्यावेळेस त्यांचा उद्देश दुसरा होता, पण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर तो उद्देश संपला. त्यानंतर माणसे बदलत गेली आणि त्याबरोबर गणपती बाप्पासुद्धा. त्यावेळेस सगळं कसं श्रद्धेनं सोवळं पाळून केले जायचे, पण आता स्टेजवर गणपती बाप्पा विराजमान आणि स्टेजखाली पत्त्यांचा खेळ, दारूच्या बाटल्या आणि काय काय. आता घरोघरी गणपती बसवले जातात, पण स्पर्धेसाठी मंडळा मंडळांमध्ये स्पर्धा असते. तुमचा गणपती मोठा की आमचा गणपती. मूर्त्या सामान्यतः 2 ते 5 फूट उंच असतात, परंतु स्पर्धेपायी काही ठिकाणी 20 फूट किंवा त्याहूनही अधिक उंच मूर्त्या देखील स्थापित केल्या जातात. सजावटीसाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जातो, जसे की LED lights, ध्वनी प्रणाली, विविध रंगांची रोषणाई. त्यात काही नेते व पुढारीसुद्धा उतरलेत. त्यामुळे मूळ हेतू बाजूला राहून गणेश उत्सव भलतीकडेच चालला आहे. हा गणपती पावणारा, हा मानाचा गणपती, हे काही मोजक्या लोकांनी ठरवले आणि महोत्सवाला एक बाजारीकरण स्वरूप आले आहे असे मला वाटते. गणेशोत्सवाचे बदलते स्वरूप आधुनिकतेकडे झुकले आहे, ज्यामुळे त्यात भांडवलशाही आणि जागतिकीकरणाचे प्रभाव दिसून येतात. काही मंडळे आपल्या गणपतीच्या सजावटीत स्पर्धा करतात, ज्यामुळे उत्सव अधिक भव्य आणि आकर्षक बनतो, परंतु यामुळे पारंपरिकतेचा काहीसा ऱ्हास होतो. एवढेच नाही, गणपती बाप्पाला अर्पण केले जाणारे नैवेद्य मोदक त्याचे स्वरूप पण बदलले आहे. पारंपरिक नारळाच्या सारणात बनवलेले मोदक आता अनेक प्रकारचे उपलब्ध आहेत, जसे की चॉकलेटचे मोदक, फळांचे मोदक इत्यादी. पण 10 दिवस आपण ज्या गणपती बाप्पाची पाठ सोडत नाही, त्या बाप्पाची विसर्जनानंतरची अवस्था बघवत नाही. अक्षरशः त्या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या पाण्यात वाहून कचऱ्याच्या ढिगाऱ्यात सापडतात. केवढी ही विटंबना.
पूर्वी लोक हाताने मातीचा गणपती तयार करून त्याची स्थापना करत, म्हणजे मूर्ती नदीत विसर्जित केल्यानंतर ती विरघळून जात होती आणि त्या नदीतल्या जीवजंतूंना पण काही इजा पोचत नव्हती. आता काही लोकांनी पर्यावरणाला धोका नको म्हणून पाण्याच्या कुंडांची व्यवस्था केली आहे, जिथे गणपती बाप्पांची मूर्ती विसर्जित केल्या जातात. आजकाल लोकांचाही कल गणपती बाप्पांची मूर्ती मातीची किंवा शाडूची घेण्याकडे दिसतो, जी पाण्यात व्यवस्थित विरघळते. गणेश उत्सव साजरा करा, पण तो भक्तिभावाने, आपल्या पुढच्या पिढीवर चांगले संस्कार घडावे म्हणून. बाप्पाचे स्वागत करा, आरती म्हणून किंवा भक्तिगीते म्हणून, डीजे लावून नाही किंवा दारू पिऊन नाही. गणपतीची मूर्ती आणा, पण ती कोणाला दाखवण्यासाठी नाही. तुझी मूर्ती किती हजाराची, माझी किती हजाराची हे दाखवण्यासाठी नाही. काय कराल ते श्रद्धेने करा, भक्तिभावाने करा. चला यावर्षी आपण गणपती बाप्पाची मूर्ती इको फ्रेंडली आणूयात आणि बाप्पाचे स्वागत भक्तिभावाने करूया. आरती व भजने गाऊन घरातले वातावरण कसे प्रसन्न ठेवूयात. चला तर मग म्हणूयात गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही मांडलेल्या विचारांवर तुमचं काय मत आहे ते देखील आम्हाला सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.